लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
udhhav thakre गटाच्या शिवसैनिकांनी काल घोटी टोलनाक्यावर 3 तास आंदोलन केलं. दरम्यान नाशिक ग्रामीण पोलिसांनी या आंदोलकांवर जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र हा गुन्हा दाखल करत असताना घोटी पोलिसांनी मयत महिला पदाधिकाऱ्याच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केल्यानं सर्वांच्याच आश्चर्यानं भुवया उंचावल्या आहे. ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दिवंगत पदाधिकारी शोभा मगर यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान शोभा मगर या आधी udhhav thakre यांच्या शिवसेनेत होत्या. त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. 2 वर्षापूर्वी कोरोना काळात शोभा मगर यांचं निधन झालेलं आहे. तर शोभा मगर यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केल्यानं पोलिसांच्याच कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. घोटी पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल निलेश साळवे यांनी दिलेल्या फिर्यादीत 21 नंबरला शोभा मगर यांचं नाव आहे. दरम्यान मयत शोभा मगर यांचं नाव टाकल्यानं पोलीस कुणाच्या दबावापोटी ही कारवाई करत आहे असा सवाल udhhav thakreंच्या शिवसैनिकांनी उपस्थित केला. तर घोटी पोलिसांनी केलेल्या या कारवाईवर पोलीस आयुक्त आता काय भूमिका घेतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.